MaharashtraLokNews channel.
जाफ्राबाद तालुक्यातील येवता येथील शेतकरी व शालेय विद्यार्थी यांना रस्त्यासाठी पावसात उपोषणाची वेळ. जाफराबाद प्रतिनिधी मुरलीधर डहाके. जाफराबाद तालुक्यातील येवता येथील गट क्रमांक 33 मधील वहिवाट रस्ता खुला करण्यासाठी 15/5/2024 रोजी जाफराबाद तहसीलदार यांनी आदेश पारित केला आहे. सदर आदेशानुसार नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी साहेब व जाफराबाद पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी 9/6/2025 या दिवशी सर्व वरील अधिकारी रस्ता खुला करण्यासाठी गेले, परंतु रस्ता अडवणार शेतकरी यांनी JCB मशीनच्या काचा फोडल्या व काही महिला होत्या त्यांनी पेट्रोल अंगावर ओतून घेतले व वरील सर्व महसूलचे अधिकारी व पोलीस त्या ठिकाणावरून परत आले. त्यानंतर दिनांक 18/6/2025 सुद्धा रस्ता करण्यात महसूल अधिकारी यांना अपयश आले. नंतर 20/6/2025 सुद्धा या ठिकाणी अपयश आले. त्यामुळे येवता येथील गट क्रमांक 30, 31, 32, 47, 48, 49, 50 मधील सर्व शेतकरी शेतजमीन कसण्यासाठी रस्ता अडवल्यामुळे त्रस्त झाले. त्यामुळे वरील सर्व शेतकरी तसेच शालेय मुले यांनी दिनांक 2/7/2025 रोजी जाफराबाद तहसील कार्यालयात लेखी निवेदन देऊन दिनांक 7/7/2025 रोजीपर्यंत रस्ता खुला करून द्यावा, नसता आम्ही सर्वजण उपोषणास बसू असे निवेदन दिले. तरीही न्याय मिळाला नाही. त्यानंतर दिनांक 8/7/2025 रोजी जाफराबाद तहसील कार्यालयासमोर 11 वाजता येवता येथील शेतकरी व शालेय मुले उपोषणास बसले. तहसीलदार यांनी रस्ता खुला 9/7/2025 करू लेखी आश्वासन दिल्याने उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे.